ओम नमः शिवाय. दात व हिरड्यांची काळजी, प्रसन्न गर्भावस्था, शिरीष पटवर्धन सविनय सादर, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. गर्भावस्थेत रक्तदाबाची काळजी, नियमन वाढू नये यासाठी काय करायचे हे आपण बघितले. यानंतरचा महत्त्वाचा भाग आहे दातांची आणि हिरड्यांची काळजी. गर्भावस्थेत बरेच वेळेला हिरड्याला सूज येते, हिरड्यातून रक्तस्राव होतो आणि दाताच्या अडचणी, हिरड्यांचे त्रास बळावतात. त्यासाठी रोज सकाळ उठल्याबरोबर आणि रात्री झोपताना दोन वेळा दात घासणे हे अनिवार्य आहे, हे सांगणे न लगे. त्याचबरोबर हिरड्यांना हलक्या हाताने मसाज करणे हे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. आणि तिसरा महत्त्वाचा महत्त्वाचा भाग म्हणजे गंडूश. हे आजकालच्या जमान्यात काळाच्या पडद्याआड गेला आहे. फार सोपी गोष्ट आहे. याच्यामध्ये कुठलंही तेल, तिळाचं तेल मी वापरतो स्वतः, तोंडात घ्यायचं, एक चार ते पाच मिनटं तोंड फुगवून ठेवायचं, गाल फुगवायचे आणि ते तसंच तोंडामध्ये ठेवायचं. पाच मिनटं झाल्यानंतर ते गंडूशचं तेल आहे हे थुंकून टाकायचं आणि हे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला करायचं. यामुळे आपले मुखाचे आरोग्य, तोंडाचे आरोग्य, दात हिरड्याचे आरोग्य गर्भावस्थेत तर सुरक्षित राहीलच, पण हे एरवीसुद्धा सगळ्यांनी करणं अत्यावश्यक आहे. श्रीराम. पूर्णविराम. ओम नमः शिवाय. तेल हे तोंडातील सर्व प्रकारची घाण, कुठलेही राहिलेले असलेले कण हे डिझॉल्व करून टाकतं, नंबर एक. आणि नंबर दोन म्हणजे आपण तोंड फुगवलेलं असल्यामुळं हिरड्याच्या बाजूचे सर्व स्नायू ताणले जातात आणि ते ताणलेच गेल्यामुळे त्यांचा रक्तप्रवाह सुधारतो आणि त्यांचे आरोग्य चांगले राहते. तेव्हा या जुन्या ठेवण्याकडे, गंडूशकडे दुर्लक्ष करू नका आणि दाताची आणि हिरड्याची काळजी घ्या. प्रसन्न बाळंतपण, निःशुल्क विनामूल्य मोफत मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे. जरूर जरूर लाभ घ्या. श्रीराम. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.